गुडघेदुखी, पाठ, मान, टाच व कंबरदुखी, गुडघ्यांची झीज होणे, मणक्यातील चकती सरकणे, संधिवात, आमवात, युरिक ॲसिड वाढणे यावर आयुर्वेदिक औषधांनी, पंचकर्मांनी खात्रीशीर उपचार. विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न.
हा भिंगरे, हे भिंगरे, हे भिंगरे, अगं भिंगरे थांब की ग, कुठे पुढे चालल्यात? हा अहो लतिका, आणि तुम्ही इथं बिस्कुटवाडीत काय काम काढलं?
ते मैत्रीण आजारी आहे, तिला भेटायला आलते.
होय, बरोबर. लतिका, असं बी तसं आता बिस्कुट वाढत आलाय, चला एक चहा पाणी करूया.
नाही, आता नको, आता तुमच्या घरी येईन ते माप ओलांडून.
बघ भिंगरे, कसं आहे माझी होणारी बायको. अहो लतिका, तुम्हाला एक सांगायचं राहिलं, ही भिंगरी माझी लहानपणाची मैत्रीण आहे आणि माझ्या आईनंतर का नाही हिनं सगळ्यात जास्त माझी काळजी घेतल्या, एवढी चांगली आहे माहिती आहे का?
असं काय नाही, राजा काहीतरी वाढवूनच सांगतो.
तरी तुमच्याकडे बघून वाटलंच होतं की तुमचा स्वभाव लय भारी असणार म्हणून. आणि धन्यवाद बरं का आमच्या ह्यांची काळजी घेतल्याबद्दल.
अगं धन्यवाद काय त्यात, राजा आहेच काळजी घेण्यासारखा. आणि लतिका, तुला एक सांगू का, तू लय नशीबवान आहेस, तुला राजासारखा पोरगा मिळाला.
सोन्या, तुला किती वेळा सांगितलंय त्या वजाच्या आणि लक्याच्या नादाला लागू नको म्हणून. त्यांचं काहीच ऐकत जाऊ नको. बिनकामाची कुठली, एक काम त्यांना नीट येत नाही.
अगं पण गुड्डी, त्यात त्यांची काय चूक? सांगितल्याप्रमाणे त्यांनी जन्मतारीख पण बदललेली आणि ठरल्याप्रमाणे उलटी पत्रिका पण निघलेली. अगं पण त्या बहाणा बाहून घोळ केला ना.
सोन्या, माझं जरा ऐक. आपण ना मी म्हणते तसं करूयात. आपण सरळ भिंगरीच्या आबांना आणि राजाच्या आईला सांगून टाकूयात.
होय, मला बी तसंच वाटायला लागलं आता. आता तसंच केलं पाहिजे. ए वजा, अरे तुला काय आखलीचा भाग आहे का? अरे इथं परिस्थिती काय आहे जरा काय काळजी बिळजी आहे का नाही?
हम्म त्यांना कसली आले काळजी? बघ कसा पोटावर हात फिरवतोय, चांगला ना गळ भरून जेवून आला असेल. बघितलं सोन्या?
हात खरकट राहिला वाटतं.
अ, अध्यक्ष, अहो माझ्या अंगाला कुठे पुसतात? धुनी आला आला नाही येताना.
ए वजा, अरे काय टाइमपास लावलाय, सांग की आयडिया काय आहे ती.
हा आलास का माझ्या आयडियाकडे? ना अगोदर मी काय कन्नड म्हणून सांगत होतो लगे सांग रे आपल्या आयडिया.
अ, अध्यक्ष तुमच्या आयडिया तुम्हीच सांगा की.
मी सांग रे लगा सोन्या, माझ्या आयडिया नाही लय भारी आहे. तुम्ही याच्या अगोदर की नाही चुकीच्या पक्षावर नियम धरत होता, त्यामुळे तुम्हाला पक्ष पाहिजे तेव्हा टिपतच नव्हता.
म्हणजे
अरे सोन्या, अध्यक्षाला म्हणायचं आहे की राजाला सोडा.
पुढं काय?
पुढे हो अध्यक्ष सांगा हो तुम्ही.
अरे आपला खरा नियम आहे की नाही, लतिकाचा बाप पाहिजे, त्या लतिकाच्या बाला टिपला पाहिजे आपण.
ए वजा नालायका माकडा, अजून कोण आहेत? बोल बोल कोण आहेत अजून? अरे माकडा नीट सांग ना.
हे सोन्या, ही सारखी अशी काय खेक असते, काही इज्जत आहे की नाही? अध्यक्ष आहे मी.
ए कुठे तू थांब की जरा. हे वजा भावा, पुढं काय ती सांग.
पुढे मी काय म्हणते सोन्या, आपण आहे की नाही लतिकाच्या बाला फोन लावूया की आणि त्याला सांगूया, अहो राजा बेवडा आहे, त्याला बायाचा नाद आहे, तेव्हा आईला तर ऐक नाही घरात लय मारते, लाता बुक्क्या घालतो या, आणि तुम्ही जर राजावर पोरगीचं लग्न केलं तर राजा तुमच्या पोरगीला नांदवणार नाही, कुत्र्यागत मारेल. तुम्हाला जर पोरगी एवढी जड झाली असली तरी हिरे ढकलून द्या, पण राजावर लगीन करू नका.
अ, अध्यक्ष नुसती ढकलून नको, दगड बांधून ढकलून द्या म्हणा.
हा तुला पवेत असलं तर वाचून आणखी.
हे वजा, अरे काय बोलतोस राजाबद्दल? राजा पितोय? अरे लागा त्याला सुपारीचं खंडाचं व्यसन नाही, आणि काय सांगतोयस तो आईला मारतोय. अरे आईला एका शब्दानं कधी उलट तरी बोललाय का तो? हे हे आपल्याला काय नाही पटलं.
बरोबर बोलतोस वजा, तुझ्या डोक्यात असल्या फालतूच आयडिया येणार.
फालतू लक्या लगा आपली आयडिया फालतू म्हणजे आपण पण फालतू बी. हा म्हणजे हे लय हुशार, चार पुस्तके वाचली ह्यासने वाटायला लागले आम्ही लय हुशार आहे. ह्यासने काय माहिती तेव्हा लगा असल्या भानगडीत मी पीएचडी केली असती. अख्ख्या बिस्कुटवाडीत माझा कोण हात धरतोय का? लगा मला अख्ख्या बिस्कुटवाडीत लोक मध्ये ते लगा कुणाचं जोडायचं कुणाचं मोडायचं, माझ्याचं कोणाला जमतंय का? सांगा तुमच्या आयडिया, सांगा सांगा, बोला पटा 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 बोला, असं आतनं बाहेर आयडिया येऊ द्या, आतनं तोंड शिवलं काय बोल की.
कुठे काय वाटतंय तुला?
सोन्या, वजाची आयडिया काम तर करेल, पण माझं एक मन म्हणतंय की हे चुकीचं आहे, असं नको करायला. आणि एक मन म्हणते की राजा आणि भिंगरी जर कायमचे एकत्र येणार असेल ना तर करूयात आपण.
होय गुड्डे, वजा, लक्या, मी काय म्हणतो या प्रेमात आणि युद्धात सगळं काय माप असतंय. वजा, तू लाव फोन.
मी ए नाही बाबा, ती पाहुणं मला ओळखते, माझा आवाज लगेच ओळखतोय, म्या नाही ना होत.
ए अरे काय shala लागते, अरे रुमाल टाकून बोल की, काय नाही ओळखत. लाव फोन. आणि वजा कसं आहे, तू जशी पट्टी पाडशील तसं आम्हाला पट्टी पाडायला जमणार आहे का? नाही. अरे तू लागा लव गुरु, तुझी लागा त्यात पीएच डी झाल्या. हा ती काम फक्त तूच करू शकतोस.
वय वय सोन्या, मला पटलं, जे मी काम करू शकते ते तुम्हाला जमणारच नाही रे.
हो अध्यक्ष, अहो ऐका की,
अ, अरे काय ऐका, ती चिठ्ठी काढ, चिठ्ठी काढ.
अहो ऐका तर.
अरे ऐका ना, चिठ्ठी काढ.
ए लक्या, तुला लय कळतंय का? लय शाणा झालास का? ती काढ चिट्टी.
हनुमंत पवार सासरे बुवा.
राजाचा सासरा आहे, त्याचा नंबर आहे.
ए वजा, तुला कुठून मिळाला नंबर?
अगं गुड्डे, अगं अध्यक्ष असल्या कामात लय बेनवाट आहे. अगं राजाच्या डोळ्यासमोर राजा डायरीच पार पडलं पण त्याला नाही कळलं.
आज इकडे लगे नंबर सांग.
घ्या अध्यक्ष, सांगू का?
हा, नऊ दोन नऊ झिरो एक पाच चार आठ नऊ.
नऊ दोन नऊ झिरो एक पाच चार आठ नऊ. हो अध्यक्ष, हे काय लिहिलंय हो?
हा काय लगे चार आहे का तीन आहे रे?
हे का मी सांगतो. अरे ही
काय
हा काय
अरे कोण लिहिलंय?
इकडे
राजा अक्षर आहे.
इकडे आण. अध्यक्ष, मला काय वाटतंय ही एकच असेल.
हे एक असेल का?
लावून बघा.
ए अरे काय ती तवा?
चांगलं होती.
ए सोन्या, तू जरा थांब. हो अध्यक्ष,
अरे एकच आहे हे बघ की, इंग्लिश मधले एक काढलं का दिसतंय ती.
लावा.
अरे पण बाकी सगळी मराठीत लिहिले.
हॅलो, हनुमंतराव पवार काय? हे ना काय इल्ला नाडे म्हणला ना काहीतरी तमिळ बोलते बघ तिची, कन्नड आहे रे.
हे
हॅलो, कुठं लागलाय? खेडमेर खेडमेर बोलते.
हो अध्यक्ष,
ठेव फोन. तुला म्हणलं का नाही ती एक नाही.
मला काय वाटतं लक्या, ते आहे की नाही चार असेल
हो अध्यक्ष, मला वाटतं ही तीन असेल. लावून बघा.
तीन लो.
लावा.
हॅलो, नमस्कार राजा सासरे बुवा. कौन चाहिए हमको? राजा का सासरे बुवा चाहिए. नाही, कुठे लागलाय? दिल्लीत. ठीक आहे, रॉंग नंबर, रॉंग नंबर. हा, नाही दिल्लीत लागला.
अध्यक्ष मी काय म्हणतोय, आता एक आणि तीन दाबून बघितले नाही, वहीन आपण दहा पर्यंत लावून बघूया आकड.
होय होय, एक तरी लागेल की राजा सासऱ्याला पण आहे नाही?
होय होय लावा.
सांग सांग.
नऊ दोन.
हॅलो हॅलो, हा नमस्कार पाहुणे. कोण चाहिए? हे पण नंबर चुकला.
आयला बाळ्या, लक्या, सोन्या, वजा आणि डॉक्टरीन बाई ह्यांच्या मीटिंग लयच व्हायला लागले तर काय भानगड आहे?
अहो रंगा शेठ, मला विचारा की आता. अहो त्या राजाच का नाही लगीन ठरल्यापासून का नाही दररोज त्यांच्या मिटिंग व्हायला लागले ती.
हम्म, आलाय आमच्या कानावर पण विषय. पण आम्हासनी एक कळ ना बाळ्या, ते येड्या राजाला कोण पोरगी द्यायला तयार झाले रे?
आता रंगा शेठ तुम्हीच आता मला विचारा, मी तुमच्या मागं लागून चार वर्ष झालं मागं लागतो या. रंगा शेठ माझं जुळवा, माझं लगीन करा, तर तुम्ही कुठं बघताय तेव्हा आमच्याकडे लक्षच देत नाही.
बाळ्या, जरा नाही जागा दिसली की रेमटायला चालू. बाळ्या, मी काय म्हणतोय, डॉक्टरीन बायला जाळ्यात वडलंच पाहिजे.
अहो रंगा शेठ, आता तुम्ही जाळ्यात घेताय वी, तुमचा नेम कवाच हुकला या.
बाळ्या, एक गोष्ट कायम ध्यानात ठेवायची, जिथं कुणाचा नेम लागत नाही ना तोच पक्षी आपण नेम धरून उडवतो. ढिशक्याव. हे बाळ्या, हा तुला काय झालं?
भिंगरी काय अवस्था करून घेतली पुरीनं. ती राजा पण एक नंबर अर्धंडच आहे, एवढं कशी अक्कल नाही त्याला. फुलासारखी पोरगी फार सुकून गेली या. आणि त्या बेण्याला कळणार होय, हात सोडते आणि पै त्याच्या मागे लागते. आणि हिला बी अक्कल नको होय, पडून पडून कोणाच्या प्रेमात पडली त्या राजाच्या. जाऊ दे देवी आई, आता तूच काय ती वाट दाखव बाया. हा भिंगरे, भिंगरे, हे भिंगरे.
पण तू?
होय मीच. लक्ष कुठं आहे तुझं? आणि तू इथं का बसलीयस?
काय नाही अगं, जरा वाट बघत बसली होती.
वाट बघत बसलीस? भिंगरे, तुला धड नीट खोटं बी बोलता येत नाही. अगं तुझं डोळं सगळं सांगतं ते. भिंगरे, माणसानं ना किती बी काय बी ठरवू दे बघ, पण तेच होतं जे देवी आईच्या मनात आहे. त्यामुळे तू काही काळजीच करू नकोस. भिंगरे चल,
अगं पण कुठं?
तुझ्या प्रश्नाचं उत्तर हुडकते ना, त्या प्रश्नाचं उत्तर मला माहिती आहे कुठं मिळणार आहे. चल तू.
पणे माझ्या प्रश्नाचं उत्तर कुणाकडंच नाही.
भिंगरे चल,
अगं पणे कुठं?
कौल लावायला.
कौल?
होय कौल, चल तू.
अगं पण पणे.
सोन्या, आता आपण काय करायचं रे? मला तर काहीच सुचत नाहीये.
कुठे तू काय टेन्शन घेऊ नको आणि कशाला काळजी करत्या, निघेल काय तर मार्ग.
असं कसं म्हणतोस काळजी नको करू? मला एक सांग, एकदा राजाच्या लग्नाच्या गोष्टी पुढे गेल्या ना मग आपण काहीच नाही करू शकणार.
कुठे असं काय नाही होणार, मी आहे ना, बघू. आणि तू काय लई टेन्शन घेऊ नको आणि विचार पण करू नको. चल तुला घरी सोडतो.
देवे मला माफ कर. मला माहिती आहे मी जे करतोय ते चुकीचं करतोय या, पण राजा आणि भिंगरीसाठी तू मला साथ दे. आली वाटतं, आवाज यायला लागलाय. आली आली तूच आहे ती.
भिंगरे, अगं चल की. अगं काय मरगळ्यागत करतीयस, ते गुरु जाईल की.
ए अगं पणे भिंगरे, किती वेळ लावलाय सा? लवकर यायचं नाही कवाची काय येऊन थांबले मी.
म्हणजे आम्ही येणार तुला कसं माहित? आणि तू इथं काय करतोयस?
यायला ही पणी तर बिंडो कसा या, दोघं पण एकाच टीम बंद खेळतो या आणि ही मलाच आउट करायला लागले. तरी सोन्याला म्हणत होते हिला घेऊ नकोस, ऐकत नाही काय नाही सोन्या.
हे काय पुटपुटतोयस?
अगं काय म्हणजे, अगं आज मंगळवार नाही, अगं मी पण देवीचे दर्शन घ्यायला आलोय, आता तुम्ही पण येणार असं म्हणून म्हंटले मी.
हम्म लय शहाणा आहेस. वय बाजूला. भिंगरे चल आपण देवीच्या पाया पडू आणि गुरु काकाला बोलू.
बरोबर का ना भिंगरे? काही कौल लावायचं का? काय कौल लावायचं असलं तर मी तयार झाली, जुत्र पण आणली मी कौल लावायला.
तुला कसं माहित कौल लावायचं आम्हाला?
अगं कसं माहित म्हणजे, अगं देवीला माणूस येतं कशाला येतं? एक तर देवीचं दर्शन घ्यायला येतं, नाहीतर आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी कौल लावा येतं म्हणून म्हटलं मी. काका या लवकर, या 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 या. हे बघा आणलं काकांना.
ये
आव हिजा हिजा
माझा नाही, हिचा लावायचाय.
तिथंच म्हणतोय मी, हो का हिजा लावायचा.
हम्म
हे काय ठेव.
काय एक काम धड करत नाही.
सांडलं घेऊ करू काका आत ना आता रे, आता कसं चिटकायचं, कौल कसं लावायचं?
हिचा हिचा भिंगरे तुझ्या मनाची आहे ना ती बोली तू बोलच नाही. कशाला आलोय आपण इथं?
कौल लावायचा ना, पटकन आवर, नाही तर गुरु काका सांगताना. भिंगरी तेवढ्या लांब कशाला आलोया? तुझ्या मनात आहे ना त्याच जीव
तुम्ही उठा, हळद कुकू तुम्ही लावा, हळदी कुकू लावा.
हां,
कौल कोणाचा आहे?
हिचाच आहे. होय.
मग तुम्ही लावा की हो, तुमचा कौल आहे. काय म्हणून लावायचा आहे सांगा की, कौल काय म्हणून लावायचा?
देवी आई, जर माझ्या मनातल्या पोराबर माझं लगीन व्हायचं असेल तर उजवा कौल दे, आणि नसल व्हायचं तर डावा दे.
लग्न जर होणार असेल तर उजवा सोड, नसेल होणार तर डावा सोड. आम्ही कसं समजायचं तो कौल सोडल्याशिवाय?